अपहरण करून खंडणी गोळा करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या अहिल्यानगर पथकानं जेरबंद केली आहे. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अपहरण करून खंडणी गोळा करणाऱ्या सात जणांच्या टोळीला जेरबंद केलं असून दोन जण फरार झालेत. बापूसाहेब गागरे यांचे चित्रपट स्टाईल अपहरण करून त्यांना मारहाण करत गोडाऊनमध्ये लपवून ठेवण्यात आलं होतं. तसेच सुटकेसाठी दहा लाख रुपयांची खंडणी अपहरणकर्त्यांनी मागितली होती. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं त्याचा तपास करत सात जणांच्या टोळीचा पर्दाफाश करत त्यापैकी पाच जणांना अटक केली असून दोन जण मात्र फरार आहेत. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा संशयित इसम ओम अशोक ठोंबरे आणि अजय शंकर हुलावळे यांनी त्यांच्या साथीदारांसह केला असून ते कोथरूड पुणे येथे आहेत. पथकानं तात्काळ कोथरूड पुणे गाठत आरोपींचा शोध घेतला असता ते मिळून आल्यानं त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नावं ओम अशोक ठोंबरे वयवर्ष वीस, अजय शंकर हुलावळे वयवर्ष एकवीस, सोन्या उर्फ आदित्य रावसाहेब गागरे वयवर्ष एकोणीस, साई परमेश्वर ढवळे वयवर्ष अठरा, रामेश्वर उर्फ राया आदी असल्याचं सांगितलं. तर अन्य दोन जण फरार आहेत. आरोपींच्या सांगण्यावरून एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या तपासाकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत पुढील तपास सुरू आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.